अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षदा शांताराम गावंडे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाचडगाव आहे. व वर्षी दरवर्षी भारतात पाच सप्टेंबरला शिक्षक दिन मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. या दिवशी भारताचे सर भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन असतो. ते एक महान विद्वान तसेच आदर्श शिक्षक होते. आपल्या आपल्या जीवनात शिक्षकांची भूमिका खूप महत्त्वाची असते. शिक्षक हे आपल्याला पुस्तकीय ज्ञानाबरोबरच पुस्तकीय ज्ञानाबरोबरच जीवन कसे जगावे हेही शिकवतात. शिक्षक हे आपल्या जीवनाला योग्य आकार देतात. शिक्षक मानाचा दिवस आहे. शिक्षक हे आपले मार्गदर्शक आणि प्रेरक आहेत. शिक्षक दिन हा शिक्षकांसाठी एक विशेष दिन आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.